जात पात के नाम वही उलझी रही सब लोग, जात पात के केर वही उलझी रही सब लोग, मनुष्यता ही खत हुई रैदास जात कर रोग, मनुष्यता ही खैर हुई रैदास जात कर रोग. मित्रांनो, हा फक्त संत कबीरद्वारा लिखित जातीवादाविषयी एक दोहाच नव्हे, तर आजचे जातीवादाचे काल आणि आज हे स्वरूप आहे. नमस्कार, मी समृद्धी गवळी आपल्यासमोर विषय मांडते महाराष्ट्रासह देशा देशात जातीवादाविषयीचा होणारा तरुणांवर परिणाम. मित्रांनो, आपला भारत देश हा विविध जाती, धर्म आणि पंथांचा देश म्हणून ओळखला जातो. आपला भारत देश हा संपूर्ण जगात उच्च संस्कृतीपूर्ण देश म्हणून ओळखला जातो. पण सध्याची जातीवादाविषयीची स्थिती पाहता कदाचित उद्या आपला भारत देश हा जातीवादग्रस्त आणि समस्या असलेला देश म्हणून ओळखला जातो की काय, असा प्रश्न आज मला पडतो. महोदय, आपल्या भारताचं संविधान सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरद्वारा लिखित झाले व त्या दिवशी स आपल्या संविधानात राष्ट्रीय एकात्मतेचं, धर्मनिरपेक्ष व बंधुता यांचं बोध त्या दिवशी करण्यात आलं. संविधान लिहून ते शहात्तर वर्ष पूर्ण झाली, पण जर खरंच आजही प्रामाणिकपणे विचार केलात तर संविधानामधली एकतरी गोष्ट आपण प्रामाणिकपणे स्वतःहून अंमलात आणतो का, असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आजचा तरुण ज्याच्या खांद्यावर जबाबदारी आहे भारत मातेच्या कल्याणाची, तिच्या विकासाची, आज तोच तरुण जर हातभर दाढी वाढवून हातात झेंडे घेऊन जर जातीवादाच्या समस्येत अडकत असेल तर उद्याच्या भारत मातेच्या प्रगतीसमोर प्रश्नचिन्ह उपस्थित होतं. तर जातीवादाविषयीचा आणि तरुणांचा संबंध तरी काय, असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. कारण की जर देश घडवायचा असेल तर घडवावा लागतो तो देशाचा तरुण, असं आपल्या विचारातून स्वामी विवेकानंदांनी व्यक्त केलं होतं. तर मित्रांनो, आपले राज्याचे स्वराज्य स्थापक छत्रपती शिवाजी महाराज त्यांनी स्वराज्य स्थापन करताना मावळे निवडताना जर त्यांच्या जाती बघितल्या नाही, शेतकरी माझा कष्टकरी राजा जर शेतातलं पीक कष्टाने पिकवलेलं पीक विकताना जर गिरायकाची जर जात धर्म बघत नसेल, दवाखान्यात ते डॉक्टर रुग्णांचा जीव वाचवताना त्यांचे पंथ भाषा द्वेष बघत नसेल, तर आपण कोण आहोत या क्षुल्लक गोष्टींवरून जातीवादावर भेदाभेद करून दंगली घडवून आणणार. आपल्याला हे एक व्हावं लागेल, कारण जर आज आपण जातीभेदाचा ह्या विषय थांबवला नाही तर कदाचित उद्याही दुसऱ्या देशांसाठी आपल्यावर एक कमजोरी बनून राहील आणि त्यांचा त्यांना फायदा होईल. आणि असं झालं तर पुन्हा काय इंग्ल आपल्या इंग्रजांचा इतिहास दोहरतो की काय, अशी भीती आज आपल्याला दिसून येते.
मित्रांनो, आपल्याला एक होऊन जातीवाद हा विषयच क्लोज करावा लागेल. जात ही गोष्टच आपल्या जन्मतारीख असेल, आपल्या शाळेतला दाखला असेल, त्याच्यावरून आपल्याला काढावा काढावी लागेल. तर सुरुवात आपण स्वतःपासून करायला हवी. तू कुठल्या जातीचा हा प्रश्नच आपल्या डोक्यात यायला नको. आज आपण आपलं घर भाड्याने देणार असेल, कुठे काही होत, पहिली गोष्ट जात विचारत आहे. जात, भाषा, धर्म आणि आता तर रंगावरूनही भेद होत आहे. जर आपल्याला आपल्या चित्रपटसृष्टीत उतरायचं असेल तर तू किती सुंदर दिसतो, तुझा रंग कोणता, तुझं जात काय, तुझं बॅकग्राऊंड काय, हे प्रश्न आज उपस्थित होत आहे. याचा परिणाम भविष्यातही खूप वाईट पद्धतीने होण्याची खूप जास्त शक्यता आहे. मित्रांनो, ही जात आता आपली एकच व्हायला हवी ती आणि ती म्हणजे भारतीय. आपली भारतीय ही एकच जात आणि मानवता हा एकच धर्म आता असायला हवा. मित्रांनो, आपल्या देशासाठी बॉर्डरवर असलेला तो सैनिक त्याच्या प्राणाची दिवस रात्र आहुती देताना जर त्याची जात बघत नसेल तर आपण कोण आहोत? Thank you.